तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
राष्ट्रीय महामार्गावर पिस्तुलाचा धाक दाखवत रोख पंच्याहत्तर लाखासह कार पळवली. सुमारे शहाऐंशी लाखाचा माल लुटण्याची घटना. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर संकेश्वर हद्दीत हरगापूर गड नजीक हॉटेल अयोध्याजवळ पिस्तुलाचा धाक दाखवत फिल्मी स्टाईलने पंच्याहत्तर लाख रुपये, दहा लाखाची कार, पाच हजार रुपयांचा लॅपटॉप असा एकूण सुमारे शहाऐंशी लाखाचा माल लुटल्याची घटना शुक्रवारी पहाटे घडली. घटनेची नोंद संकेश्वर पोलिसात झाली असून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंद करून तपासासाठी स्वतंत्ररित्या कर्नाटक व महाराष्ट्रात चार स्वतंत्र पथके तैनात केली. महामार्गावर घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. याबाबतची अधिक माहिती अशी की करंगी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथील सूरज संजय वनमाने हे केरळ येथून त्याचे सासरे सराफ व्यावसायिक भरत मरगुडा यांच्याकडील दागिने विक्रीसाठी कोल्हापूरला आले होते. दागिने विक्रीचा व्यवसाय झाल्यानंतर ते पंच्याहत्तर लाखाची रोकड घेऊन कार चालक आरिफ इलाई शेख व कर्मचारी मित्र अजय दगडू गरगरा यांच्यासमवेत केरळकडे कारमधून जात होते. त्यांची कार हरगापूर गड नजीक फाट्याजवळ आली असता हॉटेल अयोध्यासमोर पहाटे साडेचारच्या सुमारास मागून दुसऱ्या कारमधून पाठलाग करत आलेल्या दोघा बुरखाधारी दरोडेखोरांनी त्यांच्या कारसमोर वाहन आडवे लावून सूरज यांच्यासह चालक व अजय यांना पिस्तुलाचा धाक दाखवत कारमधून खाली उतरवलं. दोघांपैकी एकाने रोकड व कारचा ताबा घेऊन ते भरधाव वेगाने बेळगावच्या दिशेने पसार झाले. घाबरलेल्या सूरज यांच्यासह चालक व अजय या तिघांनी तातडीनं संकेश्वर पोलिसांशी संपर्क साधला. घटनास्थळी गोकाक विभागाचे डीवायएसपी डी एच मुल्ला, संकेश्वरचे C P I S M Avchi, उपनिरीक्षक राघेंद्र खोत उपनिरीक्षक राघवेंद्र खोत, एल सी बी पथकाचे हवालदार मुरगेश जवंगी, सलीम शेख, बी टी पाटील तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलीस अधिकाऱ्यांनी त्या तिघांना विश्वासात घेऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेत तपास चालवला. दरम्यान संकेश्वर पोलिसांनी ही घटना आपल्या हद्दीत घडली नसून निपाणीत हद्दीत घडली असल्याचं सांगत निपाणी पोलिसात तक्रार द्या असं सांगितलं. त्यानुसार निपाणी पोलिसांशी संपर्क साधला. अखेर संकेश्वर आणि निपाणी पोलिसांनी हद्द स्पष्ट करून शुक्रवारी रात्री उशिरा घटनास्थळी भेट देऊन सूरज भनमाने यांच्याकडून रीतसर फिर्याद नोंदवून घेतली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन शुक्रवारी घटनास्थळी अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख श्रुती यांनी तर शनिवारी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी भेट देऊन तपासाची चक्रे गतिमान केली.
या प्रकरणी तपासासाठी पोलिसांनी स्वतंत्ररित्या चार पथके कर्नाटक व महाराष्ट्रात रवानगी केली आहेत. दरम्यान शनिवारी रात्री उशिरा पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतल्याचे वृत्त आहे. पुढील तपास डीवाय डी एस पी मुल्ला करत आहेत. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.